नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटींचा फटका. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी बातमी आलेली आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया काय आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर भाव क्विंटल मागे 2000 रुपयांनी कमी झाले. याच निर्यात बंदीनंतर बाजार समित्यांमध्ये आणि थेट व्यापाऱ्यांना कांदा विकलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास 1200 कोटींचा फटका बसला आहे. त्यामुळे सरकारने कांदा निर्यात बंदी तत्काळ मागे घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. केंद्र सरकारने 7 डिसेंबर रोजी कांद्यावर अचानक निर्यात बंदी लावली. विशेष म्हणजे नेमके याच काळात खरीपातील कांद्याची आवक वाढ होऊन जाऊन भावही कमी होत आहे. निर्यात बंदीनंतर कांदा भावात क्विंटल मागे सरासरी 2000 रुपयांनी घट झाली आहे. सरकारने अचानक निर्यात बंदी करण्याऐवजी आधी पूर्वसूचना देणे आवश्यक होते. पुढील काळात इतर राज्यातीलही कांदा आवक वाढेल असे खंडूकाका देवरे ना अध्यक्ष नाशिक जिल्हा व्यापारी असोसिएशनचे यांनी सांगितलेले आहे. निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. कांद्याचा उत्पादन खर्च वाढलेला असतानाही कमी भावात शेतकऱ्यांना कांदा विकावा लागत आहे. शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर निर्यात बंदी तात्काळ मागे घेणे हाच पर्याय आहे, असे मधुकर मोरे, कांदा उत्पादक, सटाणा, जिल्हा नाशिक येथून सांगत आहेत. तर बाजारातील कांदा आवक झालेली आहे 60 लाख क्विंटल. भावातील घट 2000 रुपये झालेली आहे आणि एकूण फटका 1200 कोटींचा बसलेला आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्याकडे आलेली आजची कांदा बाजार भावाबद्दल अपडेट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.